सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षण पतपेढी अलिबागची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. कर्जत येथील रॉयल गार्डन मंगल कार्यालयात 25 ऑगस्ट 2024 रोजी रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमॅन भगवान घरत यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेत प्रमुख अतिथी म्हणून कर्जत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, माजी सभापती मनोहर शेठ थोरवे आणि रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री राजेंद्र म्हात्रे उपस्थित होते. सभेची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. चेअरमॅन भगवान घरत यांनी उपस्थित मान्यवर आणि संचालक यांचे स्वागत केले आणि आपल्या प्रास्ताविकात संस्थेच्या यशस्वी वाटचालीची माहिती दिली. भगवान घरत यांनी अत्यंत प्रभावी नेतृत्व केले आहे, ज्यामुळे पतपेढीने सतत प्रगती साधली आहे. त्यांच्या कुशल मार्गदर्शनामुळे संस्था आज आपल्या यशाच्या शिखरावर आहे. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात संस्थेचा पारदर्शक कारभाराचे कौतुक केले आणि पतपेढीची यशस्वी वाटचालीबद्दल विशेषतः भगवान घरत यांचे योगदान अधोरेखित केले आहे. गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड यांनी शिक्षक पतपेढीला शिक्षकांची कामधेनू असं संबोधून तिच्या यशस्वी वाटचालीसाठी सहकार्य आणि विश्वास महत्त्वाचे असल्याचे मत व्यक्त केले. सभेच्या दुसऱ्या सत्रात 2022-23 या आर्थिक वर्षातील इतिवृत्त वाचन मानद सचिव राजेंद्र पाटील यांनी केले. संस्थेचे चेअरमॅन भगवान घरत यांनी विषयपत्रिकेप्रमाणेच विषयांचे वाचन केले. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची भगवान घरत आणि पॅनल प्रमुख व विद्यमान संचालक राजेश सुर्वे यांनी समाधानकारक उत्तर दिली. चर्चेत प्रसाद म्हात्रे, उदय गायकवाड, विजय पवार, दीपक पाटील, निलेश तुरे, विश्वनाथ पाटील यांनी सहभाग घेतला. सभेसाठी व्हाईस चेअरमॅन रेश्मा धुमाळ, मानद सचिन राजेंद्र पाटील, पॅनल प्रमुख राजेश सुर्वे, नरेंद्र गुरव, संचालक नरेश सावंत, उमेश महाडेश्वर, रवींद्र पालकर, निलेश साळवी.
रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढी अलिबाग आपल्या रायगड जिल्ह्यातील एक नावाजलेली एक पतसंस्था आहे. शिक्षकांची कामधेनू म्हणून ही पतसंस्था आपली ओळखली जाते. 100 कोटीच्या वर उलाढाल असलेली आपली ही रायगड जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक पतपेढी जवळजवळ शिक्षकांना एका सभासदाला 30 लाखाचं कर्ज वाटप देते आणि शिक्षकांची कोणतीही अडचण असेल ती सोडवली जाते. आर्थिक अडचण सोडवण्यामध्ये आपली ही रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी ही पहिली पतसंस्था असेल राज्यातली की जी शिक्षकांना, शिक्षक सभासदांना 30 लाखाचं कर्ज देते. आणि या पतसंस्थेची वार्षिक जनरल सभा ही आपल्या रॉयल गार्डन मंगल कार्यालय कर्जत या ठिकाणी 25 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या जनरल सभेला या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी दौंड सर आणि माजी पंचायत समितीचे उपसभापती मनोहर शेठ थोरवे हे या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित होते. तसेच सर्व माझे संचालक या ठिकाणी उपस्थित होते. आणि ही जनरल सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभासदांनी या जनरल सभेला विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं चेअरमन या नात्याने मी या ठिकाणी देऊन त्यांचं शंकांचं सर्व समाधान मी केलेलं आहे. आणि ही जनरल सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे आणि वंदे मातरमने ही या सभेची सांगता या ठिकाणी झालेली आहे. धन्यवाद.